आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची मान्यता असलेल्या वर्ल्ड व आशियन कराटे फेडरेशनतर्फे ताश्कंद, उझबेकिस्तान येथे नुकत्याच पार पडलेल्या आशियाई कराटे स्पर्धेत ऐतिहासिक कांस्यपदक जिंकलेल्या भुवनेश्वरी संगीता सुरेश जाधव हिचा भव्य नागरी सत्कार सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली व भारतीय जनता पार्टी अध्यक्ष रोहिणी तडवळकर व राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सत्काराला उत्तर देताना भुवनेश्वरी हिनेही आपण कोणत्या परिस्थितीमध्ये म्हणून गेलो आहोत, संघर्ष हा प्रत्येक खेळाडूंना आहेच आणि खेळाडूंनी त्या संघर्षावर मात करावं असं आवाहन केलं.
मागच्या वर्षी माझी माझी पहिली मॅच झाली चीनच्या प्लेअर बरोबर. त्या चीनच्या प्लेअरला मी ह्या वर्षी नऊ एक ने हरवलं. होल अँड सोल माझा पॉइंट हा आहे की आपण जर स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नासाठी वाटेल ती मेहनत करायला जर आपण तत्पर असू तर ते सत्यात उतरतं. वर खाली चढ उतार, इंजुरीज, हे ते, बाबांचं पण देहांत, किती काही होऊ शकतं. प्रत्येकाची स्टोरी वेगवेगळी असते. ओके, सगळ्यांच्या स्टोरी सेम नसतात, पण सगळ्यांच्या स्टोरीमध्ये स्ट्रगल तर सेम असतं. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल तर येतच कुठल्या ना कुठल्या बाबतीत. पण जर तुम्ही तरी पण जिद्दीने मला ते ते अचीव करायचंच आहे, मला तिथपर्यंत पोहोचायचंच आहे या भावनेने जर चालत राहिलात, कधी ना कधी तिथं जरूर पोहोचणार. आणि ते मी आज अनुभवलं. माझ्या तीन एशियनमध्ये मी पहिल्या राऊंडला हरली आहे, आठ सिरीजमध्ये मी पहिल्या राऊंडला हरली आहे, तीन प्रीमियर्समध्ये मी पहिल्या राऊंडला हरली आहे, तीन वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये हरली आहे. बेचाळीस पैकी मी बत्तीस टुर्नामेंटमध्ये हरली आहे. आणि त्याच्यानंतर मी मागच्या तीन वर्षामध्ये जिंकायला चालू केलंय, तेव्हा कुठे जाऊन मी continue national medalist, continue South Asian medalist, continue Commonwealth medalist आणि आता एशियन मेडलिस्ट झाली. आणि मी एशियनचं पोडियम पण सोडणार नाहीये until I decide I will not be athlete anymore.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.